लातूर या ठिकाणी जवाहर नवोदय विद्यालयामध्ये वसतिगृहात राहणाऱ्या मातंग समाजाच्या अनुसूचित जातीच्या 12 वर्षीय अल्पवयीन मुलीवर त्या ठिकाणी संशयास्पद तिचा मृतदेह आढळलेला आहे. त्याच्यामुळे ती जी काही आत्महत्याचं प्रकरण सांगितलं जातंय ते संशयास्पद आहे. तिच्यासोबत घातपात झालेला असावा, तिच्यासोबत अत्याचार झालेला असावा, अशा पद्धतीची शंका मुलगी 12 वर्षाची असल्यामुळे कुटुंबाने व्यक्त केलेली आहे. कारण मुलगी बेडवर बसलेली असताना तिच्या गळ्याला एक टॉवेल बांधून तो रुमाल खिडकीला बांधलेला आहे. त्याच्यामुळे दिसताच क्षणी ही आत्महत्या संशयास्पद वाटत आहे. 48 तास होऊन पोस्टमार्टम झालेलं नाही, कुणावरही कारवाई झालेली नाही, लातूरच्या एसपींनी दखल घेतलेली नाही, कसलाही तपास केलेला नाही. हे धक्कादायक आहे की दलित बेटी 48 तासापासून त्या ठिकाणी तिचा मृतदेह पडून आहे. गृहमंत्र्यांना आम्ही मागणी करतोय की या प्रकरणाची तात्काळ गांभीर्याने दखल घ्या, लातूरच्या एसपींनी दखल घ्यावी, महिला आयोगाच्या अध्यक्षांनी दखल घ्यावी आणि या 12 वर्षीय चिमुरडीसोबत काय झालंय याचा सखोल तपास करावा. मातंग समाजाचे अनुसूचित जातीचे दलित आहेत म्हणून न्याय जर नाकारला तर आम्ही शांत बसणार नाहीत. लवकरात लवकर जर आधुनिक कारवाई केली नाही, त्या ठिकाणी किती मोबाईल लोकेशन ऑन होते, श्रवण पथक का आणलं नाही, आधुनिक तपास का केला नाही, त्याच्यामुळे हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न होतोय का, असा सुद्धा प्रश्न आम्ही विचारतोय. तात्काळ जर गृहमंत्र्यांनी दखल घेऊन जर कारवाई केली नाही तर ऑल इंडिया पॅन्थर सेना त्या ठिकाणी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. निवडणुकीमध्ये सगळे व्यस्त आहेत. लातूरचे खासदार हे SC राखीव मतदारसंघातून निवडून आलेले असताना सुद्धा या कुटुंबाची अद्याप त्यांनी भेट सुद्धा घेतली नाही, पालकमंत्र्यांनी सुद्धा भेट घेतलेली नाही. त्यामुळे जर तुम्हाला दलितांचे मतं लागत असतील तर दलित बेटी अशा पद्धतीने संपत असताना जर तुम्ही शांत बसणार असाल तर दलित तुम्हाला सोडणार नाहीत, हा इशारा सुद्धा मी या माध्यमातून देतोय. या घटनेचा निषेध करतो. तात्काळ आरोपीवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी.